नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सई धावत आलेली असते. त्यावेळेस आता लगेच जजसाहेबांना बघून सई घाबरते. ती लगेच मुक्ताईला मिठी मारते. तेव्हा जजसाहेब बोलतात, सई बाळा इकडे, मला बघून घाबरलीस तू, इकडे माझ्याजवळ बसायला, असे म्हणून सईला तर त्यांच्याजवळ बोलवतात. तेव्हा आता सई लगेच त्यांच्याकडे बघू लागते. तेव्हा जजसाहेब बोलतात, काय झालं, कसली भीती वाटते? तेव्हा आता सई म्हणते, मला ना तुम्ही सावनी मामाकडे पाठवणार आहात ना, तुम्ही मला घेऊन जायला आलात ना, पण मला इथेच माझ्या मुक्ताईबरोबर ती राहायचं आहे, मला माझ्या मुक्ताईपासून कुठेही दूर जायचं नाही. आता मात्र लगेच सागर म्हणतो, बघा आता सईने सांगितलं ना. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, बाद झालं, अगं सई असं काय करते तू, तुला कुठेही जाण्याची गरज नाही, पण तू सांग बरं खरं खरं जज साहेबांना, तुझी मुक्ताई इथे राहत नाही ना, तुझ्या पप्पाशी भांडण करून ती गेली आहे ना, तुझ्या या आजीने तिला घराबाहेर काढलं ना, सांग बरं सांग. आता मात्र जजसाहेब लगेच सईला विचारू लागतात. तेव्हा सई म्हणते, नाही, माझी मुक्ताई इथेच राहते. आता मात्र सागर लगेच म्हणतो, झालं सावनी, झालं तुझ्या मनासारखं, आता आम्ही खोटं बोलत असू, आम्ही आम्ही खोटं बोलत नाही, पण मग लहान मुलं तर कधी खरंच बोलतात ना, मग आता पटलं का नाही तुम्हाला तिचं? जजसाहेब आता तुम्हीच सांगा सईने काय सांगितलं. तेव्हा आता जजसाहेब बोलतात, हो हो बरोबर आहे. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, नाही नाही, हे सगळं खोटारडे बोलतायत, खोटे आहेत हे सगळे, सगळे मिळून कसा ड्रामा बनवतात, एकदम छान ॲक्टिंग जमते हा, मानलं पाहिजे तुम्हाला, पण पण मुक्ताचं ते दिल्लीवालं लेक्चरर म्हणून तिला जे आलंय त्याचं काय झालं? मुक्ता चालली ना दिल्लीला कायमची, सईला सोडून तीन महिन्यासाठी का होईना चालली ना, मग कशी काय जाते? इथे सगळं हे असं झालंय म्हणून चालली ती, जजसाहेब तुम्हाला सांगते. तेव्हा तर जजसाहेब लगेच मुक्ताला विचारतात, खरंच मुक्ता कोळी तुम्ही जाताय का दिल्लीला गेस्ट लेक्चरर म्हणून? तेव्हा आता मुक्ता म्हणते, हो, म्हणजे आली मला ती संधी चालून. तेव्हा सागर म्हणतो, हो, आणि मीच सांगितलं संधीचं सोनं करा, तुम्हालाही नंतर पुढे फायदा होईल आणि त्या जाणार आहे, मला काही प्रॉब्लेम नाही, आणि तसंही त्या सईला दिल्लीला घेऊन जाणार आहे, तीन महिन्यांचा तर प्रश्न आहे. तेव्हा आता सावनी म्हणते, काय सईला घेऊन? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो मला काही प्रॉब्लेम नाही, सईची आई आहेत त्या. आता सागर लगेच मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, हो माझ्या मुक्ताने मला खरंच खूप मदत केली, दरवेळेस तिने माझ्यासाठी काही ना काही केली, खरंच मला एकदम सोन्यासारखी बायको भेटली आणि तिला मी माझ्यापासून का दूर करेल, तिला मी कधीही माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. आता मात्र सावनी त्या दोघांकडे रागानेच बघत असते. तेव्हा सावनी म्हणत असते, गप्प बसा, बाद झाला तुमचा ड्रामा. तेव्हा आता लगेच सईला सागर म्हणतो, सई इकडे तुला जायचं आहे ना मुक्ताबरोबर दिल्लीला, मुक्ताईबरोबर जायचं आहे ना तुला? तेव्हा त्या लगेच सई म्हणते, हो मी माझ्या मुक्ताईबरोबरच राहणार आहे. तेव्हा सागर म्हणतो, बघा जज साहेब आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, सईला प्रॉब्लेम नाही, मग बाकीच्या लोकांना काय प्रॉब्लेम होतो आहे ना मला तेच कळत नाही. बाकीच्या लोकांना फक्त पैसा आणि त्यांचं ऐश्वर यातच त्यांना रमता येतं, बाकीचं दुसरं काहीच दिसत नाही. मग मुक्ता दिल्लीला चालली याचा त्यांना काय प्रॉब्लेम होतो आहे मला ना हेच कळत नाही.
जज साहेब लगेच सईला म्हणतात, सई बाळा, मग तुला तुझ्या मुक्ताईबरोबरच राहायचं आहे ना? तेव्हा आता सई म्हणते, हो, मला माझ्या मुक्ताईबरोबरतीच राहायचं आहे. तेव्हा जज साहेब बोलतात, ठीक आहे, माझं काम झालं, मी येतो, असे म्हणून ते निघून जातात. तेव्हा सावनी बोलते, जज साहेब ऐका, प्लीज माझं ऐका, हे सगळे खोटं सांगतात. आता सावनीही त्यांच्या पाठोपाठ धावत जाते. तेव्हा आता लगेच माधवी ते श्रीखंडपुरीचं सगळे भांडे घरी घेऊन जाते. तर तिच्या पाठोपाठ पोरू काकाही काही न बोलता निघून जातात. तर आता सई लगेच मुक्ताईला मिठी मारते. तेव्हा आता स्वाती आणि इंद्रा बोलते, सई तुला अभ्यास नाही करायचा का? चल बरं अभ्यास करायला. तेव्हा मुक्ताई बोलते, सई बाळा तू जाऊन अभ्यास कर, मी ना लवकरच तुला भेटायला येईल, असे म्हणून आता सईलाही आतमध्ये घेऊन जातात. तेव्हा आता मुक्ताही तिच्या घरी निघालेली असते. तेव्हा सागर लगेच म्हणतो, thank you, ऐनवेळी येऊन मला जी मदत केली त्यासाठी thank you, नाहीतर त्या सावनीने सईला आपल्यापासून हिसकावलं असतं. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मी हे सगळं माझ्या मुलीसाठी केलं आहे, माझ्या मुलीला माझ्यापासून दूर जाता कामा नये म्हणून केलं आहे, त्यामुळे मला कुणाच्याही थँक्यूची गरज नाही, असे म्हणून आता मुक्ता रागातच घरी निघून जाते. तेव्हा सागर लगेच मनाशीच म्हणतो, काही झालं तरी मला त्या आरतीला शोधावं लागेल आणि पुन्हा मुक्ताला या घरात आणावंच लागेल, त्यासाठी मला त्या आरतीचा शोध सुरू करावा लागेल. तर इकडे मुक्ता आता गोखलेंच्या घरी आलेली असते. तेव्हा पोरू काका लगेच बोलतात, या या मुक्ता गोखले या, खरंच काय ॲक्टिंग करतेस तू मुक्ता, मला तर कधी वाटलंच नव्हतं एवढे ॲक्टर आपल्या आजूबाजूला राहतात आणि तुझी आई आणि तुझी सासू जशा एकदम पक्क्या मैत्रिणीच होत्या. तेव्हा लगेच महादेव बोलते, हिची सासू आणि माझी मैत्रीण शक्यच नाही आहे, मला किती संताप येत होता ना, मला माझंच कळत नाही आहे, पण हे सगळं मुक्तामुळे मी गप्प बसून सहन केलं. तेव्हा आता मुक्ता लगेच सांगू लागते, बाबा सई माझ्याकडे आली होती, सईला आदित्यने फोन केला होता, तेव्हा सई मला म्हणाली, मुक्ताई मला सावनी मामाकडे नाही जायचं, आदित्य दादाचा फोन आला होता, तो मला म्हणत होता की इथे सगळी पार्टीची तयारी चालू आहे, सई इकडे येणार म्हणून तिच्या स्वागताची तयारी चालू आहे, सावनी मामा मला घ्यायला येणार आहे, आता मी काय करू? त्या मुक्ता लगेच सईला प्रॉमिस देते, तू कुठेही जाणार नाही. त्याच वेळेस मुक्ताचं खिडकीतून बाहेर लक्ष जातं. तर सावनीने जजसाहेबांना सोसायटीत आणलेलं असतं. तेव्हा मुक्ताच्या सगळा प्लॅन लक्षात येतो. मुक्ता लगेच धावत आता माधवीकडे येते आणि म्हणते, प्लीज I, ती सावनी सईची कस्टडी मिळवण्यासाठी आली, त्यामुळे काहीही करून आपल्याला सईला तिच्याकडे जाण्यापासून थांबावंच लागेल. माधवी म्हणत असते, नाही हे कसं शक्य आहे? तेव्हा सई लगेच आप आपल्यापासून दूर जाईल म्हणून मुक्ता तर रडू लागते. तेव्हा माधवी म्हणते, ठीक आहे. तर आता मुक्ता पोरू काकांनाही हात जोडून म्हणते, प्लीज बाबा सईसाठी एवढं कर, असे म्हणून आता सगळा मुक्ताने प्लॅन केलेला असतो. तर इकडे सागरच्या घरी इंद्रा म्हणत असते, त्या बाईबरोबर मी माझ्या सईला जाऊ देणार नाही. अरे ती अशी कशी आपल्या सईला घेऊन जाईल? नाही नाही, मी मुक्ताबरोबर सईला जाऊच देणार नाही. आणि हा सागऱ्या काय म्हणाला, तीन महिन्यासाठी तर जायचं. नाही नाही, सईची ढाल बनवते काय ती? सई तिची ढाल पण आहे आणि हत्यार आहे, म्हणून आपल्याला सईच्या तालावरती नाचवते. नाही नाही, मी तिला पाठवणार नाही म्हणजे नाही त्या अशा बाईबरोबर. तेव्हा त्या लगेच बापू काका बोलतात, अगं इंद्रा काय बडबड करतेस, सारखी सारखी सुनबाईला नावं ठेवते. अगं काल एवढं तिला तू घराबाहेर काढलं, एवढं तिला सगळे बोलले, तरीही तिने आज येऊन आपल्याला मदत केली आणि सई आज फक्त तिच्यामुळेच आपल्याकडे आहे. तिचं सईवरती किती प्रेम आहे हे तुला सांगण्याची गरज मला वाटत नाही. तरी ते आता पोरूकाकांना फोन आलेला असतो. तेव्हा पोरूकाका लगेच मुक्ताला म्हणतात, बरं ठीक आहे आई मुक्ता, मी जातो, असे म्हणून तिथून निघून जातात. तर मुक्ता आता तिथे सोफ्यावरती विचार करत बसलेली असते. तेव्हा माधवी तिच्याजवळ येते आणि म्हणते, मुक्ता आता तुझ्या मनासारखं झालं ना, मग का टेन्शन घेते, कसला विचार करते? तेव्हा आता मुक्ता बोलते, हे सगळं कुठपर्यंत चालायचं आहे, कुठपर्यंत हे सगळं लपून ठेवायचं? आणि जर सईला कळलं तर तर काय होईल? मी माझ्या सईपासून नाही राहू शकत. तेव्हा आता माधवी म्हणते, हे बघ मुक्ता, तू ठरवल्याप्रमाणे मी सगळं केलं ना. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, खरं तर तुला thank you म्हणायला पाहिजे, तू सगळी तुझी तत्त्व बाजूला ठेवून आज मला मदत केली. तेव्हा माधवी म्हणते, तुला सांगते मला किती संताप आला होता, पण मी बळच माझा राग आवरला आहे, कारण एक शब्द जरी माझ्या तोंडातून निघाला असता ना तरी आज सई आपल्यापासून दूर गेली असती म्हणून. तरी ते इंद्रा म्हणत असते, नाही, मी सईला कुठेही जाऊ देणार नाही. कार्तिक तिथे आलेला असतो. तेव्हा त्या लगेच इंद्रा म्हणत असते, माझ्या जावयावरती आरोप घेती असली बाई, नाही नाही नाही, मी तिला सईची ढाल बनू देणार नाही. तेव्हा त्या लगेच बापू काका बोलतात, इंद्रा गप्प बैस, खरं खोटं काय आधी जाणून घेत जा आणि मग नावं ठेवत जा. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, म्हणजे तुम्हीही जावयाला नावं ठेवताय त्या देव माणसाला? तेव्हा आता लगेच बापू काका बोलतात, मग सुनबाई कुठली वाईट आहे, तू नाही ठेवत सुनबाईला नाव, आधी खरं खोट्याची शहानिशा कर आणि मग तिला बोल लाव. तर मात्र आता सागर म्हणतो, बाद झालं, गप्प बसा, किती कटकट करताय, डोकं दुखायला लागलंय, असे म्हणून आता सागर आतमध्ये निघून जातो. तेव्हा कार्तिक बोलतो, म्हणजे सासरेबुवांचा माझ्यावरती विश्वास नाही आहे सासूबाईंसारखा, आणि आता तो विश्वास मला तयार करावा लागेल. तर इकडे माधवी म्हणत असते, मुक्ता तू पुन्हा त्या घरात जाणार नाही आणि मी तुला जाऊ देणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणत असते, अगं आई पण मी सईशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच मुक्ताला आता माधवी म्हणते, त्या लोकांनी तुला शिक्षा दिली तुला माहिती नाही? तेव्हा त्या लगेच मुक्ता बोलते, खरंच मला शिक्षा मिळाली, कारण मला माझ्या सईपासून दूर जावं लागलं ना, त्या लोकांचं काय जाणार आहे. तेव्हा आता माधवी म्हणते, नाही मुक्ता, तुला ही दिल्लीची संधी चालून आली ना, तू आता ते दिल्लीला जा आणि तिकडे तू रमशील, आणि हो तुला सईला पण बरोबर घेऊन जायचं आहे ना, मग या सगळ्याचा तुला विसर पडेल, त्यामुळे तू मला शब्द दे, वचन दे मला, तू दिल्लीला जाशील म्हणून. आता लगेच मुक्ता माधवीच्या हातावर हात ठेवते आणि म्हणते, हो आई मी जाईल, तुला दिलेला शब्द मी नक्का पाळेल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे हर्षवर्धन आता सावनीवरती भडकलेला असतो. तेव्हा तो सावनीला म्हणत असतो, हे बघ सावनी, जोपर्यंत तुझ्याकडे येत नाही तोपर्यंत मी तुझ्याशी आता लग्न करणार नाही. आता मात्र इकडे सई आणि मुक्ता दिल्लीला जाण्यासाठी निघणार असतात. तेव्हा सई म्हणत असते, मुक्ताई पप्पा आपल्याला भेटायला येणार आहे ना, मग आपण पप्पाबरोबर मस्त फिरायला जाऊ बरं का. त्याच वेळेस आता इथे सागरला आदित्यचा फोन येतो. तेव्हा आदित्य म्हणत असतो, सई मुक्ताईबरोबर दूर जाणार आहे दिल्लीला, त्या मुक्ताबरोबर, ती मुक्ता तर तुम्हाला आवडत नव्हती ना, मग सईला का पाठवताय तुम्ही तिच्याबरोबर? आता मात्र सागर आदित्यला काय उत्तर देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.